मम्मा, मी काही नेत नाही बघ आता. तू भाकरी करायला लागलीस, भाजी करायलीस गडबडीने, आमच्या पुरत्या भाकरी करून ठेवल्यास, भाजी करायला लागलीस, पण मी काही नेत नाही आता.
मग काय खातीस?
मग आता काहीतरी खाते ना.
काय खाती?
सगळे म्हणते ताई तू नेतीस नेतीस म्हणून मी आता.
मग आता पोटाला तर लागत आहे ना बाई. म्हणले सगळे तरी आता काय करावं? सगळ्याचं ऐकून काय उपाशी दम निघन का तुला?
नाही ना, भूक तर लागती ना.
भूक तर लागती, मग करायचं बी नाही.
म्हणून गडबडीने आम्ही चाललोत म्हणून करून देते.
तुझ्या पुरत्या केल्या काय अजून एक करते, भाजी टाकते आणि बाकीच्या करून देते. आतापासून स्वयंपाक झाला असता पण चिप्स होते बाई माझ्या माग. चिप्स केले 10-15 किलोचे, वाळू घातले, कोंबड्या कोंडलेल्या आहेत माझ्या अजून. आणि आलीस तर निघलीस उपाशी. म्हणलं उलसक वाळू घालशील, वाळू घालू लागली नाही सण काहीच नाही.
अगं मला मी आता
काय नको सांगू बाई, एखादी म्हणती पाटकीने उठते उरकीते.
अगं मी 6ला उठलेले सकाळी.
काय तुझा 6ला 7ला उठून उपयोग आहे त्याचा?
पण इकडं यायला वेळ नाही ना.
आणि माय चिप्स कुरडाया करीती, मी मायला डबा घेऊन जाते. माझीच वाट बघत सण हिथं येते सण चिप्स वाळू घालायला नाही, धड स्वयंपाक बी करायला नाही, काहीच नाही. तुमचा स्वयंपाक करून आम्हाला दोघाला दोन भाकरी घेऊन आलीस तर नाही का व्हायचं बाई? ते करावं का हे करावं, पुन्हा म्हणते आता नावं ठेवतात लोक आणि मी उपाशी जाते.
अगं तिथं त्या
आता मी आता डबा नेत नाही, माझ्या जीवाला दम निघतो का तू तशीच गेल्यावर?
अगं त्या किचन वाट्यावर काय होतंय, भाकरी अशा थापताच येत नाहीत, माझी उंचीच पुरत नाही किचन वाट्यावर त्या.
किचन वाट्या उंची पुरत नाही आणि तुला हिथं आलं की म्हणती कंबर दुखती, खाली बसा येत नाही.
सगळीकडूनच प्रॉब्लेम आहे आता मी तरी.
करायचं असलं बाई माणसाच्या मनात असले माणूस काही बी करतय. तीन बाजा म्या एकलीने चिप्स वाळू घातले ते तीनदा उकडले, सगळं पारुस बिरुस काम आंघोळ धुणं धाणं करून. आणि म्हणलं येईन आता लेकरू उलसक वाळू घाले, वाळू नाही घालाय म्हणलं आणती काय की दोन भाकरी उलशी भाजी करून माझ्या मागं चिप्स आहेत म्हणून. तर तिचाच गहना पुन्हा मी जाते मम्मा, मी जाते मम्मा.
जाऊ दे बरं आता मी जातेच.
बाई करून देते तर माझा मी पुन्हा करते.
बरं मग एवढ्या 3 भाकरी एक नेते आणि भाजी नेते.
अजून एक भाकर थापून ठेवली तेवढी देते तुला करून.
मग तुम्हाला कर भाकर.
तीन भाकरी तिघाला कशा पुरात्यान ग?
तेवढं बी आहे मग एक दी आणखी.
ती भाजी टाकते तिथं दुसऱ्या गॅसवर.
आणि हे डबा आणलाय ना मी, ह्यो डबा घेऊन आले मी धुवून.
न्यायचं नाही म्हणली होतीस की डब्याच्या तयारीला बरी आलीस.
ह्यो मी डबा आणलाय ना.
मी म्हणलं मलाच घेऊन आली काय बाई डबा.
नाही मी मोकळाच घेऊन आले, धुवून आणलाय. म्हणलं आता तू केल्यावर भरून नेता येईन, ह्याच्यात घेऊन जाते सगळं.
बरं बरं.
भाजीचा तर छान वास यायला लागला.
छानच वास येतो पण तुला करायला जमत नाही काय.
हम्म.
वास येतो छान.